महिने झाले प्रत्येक फॅन फॅमिली कुटुंब बोलतोय लक्षाकडे जा, लक्षाकडे जा.
हम्म.
प्रत्येकाला वाटतोय का बकासूर गेला, मथुर नाही गेला, बकासूर गेला. काही जणांचे ट्रोल करण्याची पद्धत असते, पण आमच्या मनामध्ये तसलं काही नसतं. वाढदिवस न करता साजरा अं, मुंबईमध्ये मी घाटावरती लक्षाचा आशीर्वाद घ्यायला आणि लक्षासोबत केक कापायला उद्या जाणार आहे, कारण की मी स्वतः बाहेर आहे काही कारणास्तव, मला माफ करा, पण पुढच्या वेळेस मी नक्कीच सगळ्यांना वेळ देईल.
आता दुखापतीमध्ये आहे आपला मथुर, मग अं, मथुर जाणार आहे का फक्त तुम्हीच जाणार आहात? म्हणजे बिमारीतून निघला, नक्की काय झालं होतं मथुरला आणि का म्हणजे थांबवलं होतं पळण्याचं?
या शर्यती क्षेत्रामधला माझा देव, माझा लक्ष्या आणि लक्षाकडे त्याला न्यायचा होता का त्या दिवशी बकासूर आणि मथुर हा एकत्र आणायचा आमचा रात्रीच प्लॅन झाला होता.
अं, सर्जे एक हजार एक अं, काय बघताय त्याच्याकडे बघता काय वाटतं, म्हणजे एक शर्यत झाली, पहिलाच गुलाल झाला.
पाय ठेवून, मथुरच्या पायावर पाय ठेवून, बकासूरच्या पायावर पाय ठेवून, लक्षाच्या पायावर पाय ठेवून, असे सगळ्याच नंदींच्या जे मोठे आहेत, सिनियर आहेत, त्यांनी काळ गाजवलाय, आता पण गाजवत आहेत.
हम्म.
त्यांच्या आशीर्वादाने तो सुद्धा चांगला पळायला पाहिजे. त्या स्वर्गीयवासी कन्हैया कन्हैया माझे अं, मित्र आहेत महेशजी, महेश शेठ पाटील आमचे नातेवाईक सुद्धा आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा एक काळ गाजवलेला आहे.
मस्त. बरोबर.
मानक्या झाला, आज अं, आपल्यामध्ये नाही आहेत, पण या नंदींचे कायम आठवणी आपल्या हृदयामध्ये राहतील.
अं, काय खरेदीचं वगैरे ठरवलेलं आहे का काय?
घेऊया आपण आणि घेतल्यानंतर त्याचं नाव असणार आहे लक्षा.
वा मस्त. अं, दादा आता सध्या बघतोय आपण अं, आपला दावणीचा उगवता सितारा म्हणजे बाजी देखील बोलतो रिकवर होत आहे, पण नक्की काय बाजीला अजूनपर्यंत आपण मुंबईला आणत नाही? मित्रांनो, बहुप्रतीक्षित असणारी अं, राहुल दादांची मुलाखत आज आपण घेत आहोत आणि मला वाटतं अं, बऱ्याच दिवसानंतर दादा सोशल मीडियामध्ये इनॅक्टिव्ह होते आणि आज अं, बऱ्याच दिवसानंतर दादा भेटले. अं, राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा बरेच दिवस सोशल मीडियावर नव्हते, अं, कुठे एवढे बिझी होते?
अ, थोडे दिवस अ, गणपती बाप्पा होते, त्याच्यानंतर नवरात्र आले, आई आपली आई जगदंबा, सात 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 मंडळ आहेत आमचे, मग ते नऊ दिवस ते आई जगदंबेची सेवा, त्याच्यानंतर आज फ्री झालो.
हम्म. हम्म. ओके दादा,
थोडे दिवस अ, थोडा बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये लक्ष आहे.
त्याच्यात हम्म, हम्म. बरोबर. अं, दादा आज अं, मथुर बऱ्याचशा अशा दिवसानंतर आपल्याला बघायला भेटला म्हणजे आणि म्हणजे बिमारीतून निघला, नक्की काय झालं होतं मथुरला आणि का म्हणजे थांबवलं होतं पळण्याचं?
अ, गेल्या दीड दोन महिन्यापासनं मथुर आजारातच होता, पण घाटावरती असल्यामुळं आम्हाला काही कळून येत नव्हता.
हम्म.
जेव्हा जेव्हा भैयालांना कॉल करायचो तेव्हा तेव्हा मथुर अ, भैया सांगायचे ओके ओके, पण तो रागीट असल्यामुळे तो कोणाला कळून नाही तो आजारी आहे का चांगला आहे.
हम्म, बरोबर.
मग घरी आणल्यानंतर अ, त्याची ट्रीटमेंट चालू केली. आपले डॉक्टर भाऊ आहेत, डॉक्टर भाऊच्या माध्यमातून मग परेलला नेला, मुंबईला हॉस्पिटलला, तिथे त्याचे ब्लड वगैरे सर्व गोष्टी चेक झाल्या, तिथे काही फरक नाही पडला. त्याच्यानंतर मग अ, शिरवलला नेला. आज पाच दिवस झाले शिरवलवरनं, म्हणजे शिरवलला ज्या दिवशी नेला होता त्या दिवशी आपला सगळ्यांचा देव आणि ज्याला मी मथुरच्या रूपात आज बघतोय, म्हणजे आज त्याचा आमच्यावर आशीर्वाद आहे, आमच्यावर छाया आहे, असा हिंदकेसरी मोठा लक्ष्या आणि जगातील या शर्यती क्षेत्रामधला माझा देव, माझा लक्ष्या आणि लक्ष्याकडे त्याला न्यायचा होता. पण अक्षरशः त्याचे रिपोर्ट आम्ही जेव्हा चेक केले, ब्लड रिपोर्ट वगैरे, सी टी स्कॅन वगैरे सगळ्या गोष्टी, एक्सरा वगैरे काढला त्याचा. मग थोडा टाईम आमच्या बंड्याजवळ ठेवला शिरवलला. मग रिपोर्ट येईपर्यंत आम्ही चार तास वाट बघली. वाट बघितल्यानंतर रिपोर्ट त्याचे निगेटिव्ह आले. निगेटिव्ह आल्यामुळे मग आम्ही ठरवला का मथुरला आता एवढे लांब प्रवासात नेऊन काही उपयोग नाही, कारण की त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारचे आजार त्याच्यामध्ये दिसून आले रिपोर्टमध्ये.
हम्म.
निमोनिया, त्याच्यानंतर ब्लडमध्ये काहीतरी मिस्टेक दाखवलं, वापस किडनीला सूज आणि क्रेटिन वाढलेली दाखवली. मग काही असे आजार दाखवले. मग मलाच वाईट वाटला का त्या दिवशी बकासूर आणि मथुर हा एकत्र आणायचा आमचा रात्रीच प्लॅन झाला होता, सँडी भाऊचा आमचा, आणि देवाचा आशीर्वाद घ्यायचा असा ठरला होता.
हम्म.
पण कुठेतरी आमची इच्छा पूर्ण नाही झाली. पण येणाऱ्या काळामध्ये मथुर हा लक्षाच्या रूपात जेवढे मथुर फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना लवकरच दिसेल. आणि लक्षाचा आशीर्वाद घेण्यासाठी मी स्वतः माझ्या वाढदिवसात वाढदिवस न करता साजरा मुंबईमध्ये मी घाटावरती लक्षाचा आशीर्वाद घ्यायला आणि लक्षासोबत केक कापायला उद्या जाणार आहे. मग जेवढे माझी फॅन फॅमिली कुटुंब असेल, माझे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, सगळ्यांकडून मी माफी मागतो का मला या टायमाला माझा वाढदिवस मी साजरा नाही करणार. आणि जे जे फॅन फॅमिली कुटुंब माझ्या घरी येतात वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला, कोणी येऊन न म्हणजे वापस असा गेला नाही पाहिजे म्हणून मी आज बाईट देतोय, कारण की मी स्वतः बाहेर आहे काही कारणास्तव, मला माफ करा.
हम्म बरोबर.
पण पुढच्या वेळेस मी नक्कीच सगळ्यांना वेळ देईल आणि क्षमा असावी मला या टायमाला.
दादा नक्कीच घाटावरनं पब्लिक येते आणि आपण प्रत्येक वर्षी बघतो की किती लांबून लांबून तुम्हाला भेट भेटण्यासाठी केक कापासाठी
प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक राज्यातून माणसं येत राहतात आणि मला खूप प्रेम दिलं आहे माझ्या फॅन फॅमिलीने. आणि मला कधी कधी त्यांच्याशी व्यवस्थित बोलायला सुद्धा नाही भेटत, म्हणून मला पण वाईट वाटतं. कधी कधी माझ्या मी कामांमध्ये असतो, त्याच्यामुळे कधी कधी मला बोलायला नाही भेटत, त्यांची सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो मी. आणि नक्कीच उद्याच्या टा दिवशी मोठ्या लक्षाकडे जेवढे कोल्हापूरमधील फॅन फॅमिली असतील, सातारामधील घाटावरती माझी मंडळी असेल, मित्रपरिवार असेल, माझा मित्र कुटुंब असेल, तिथे मी सहा ते सातच्या दरम्यान या पाचच्या दरम्यान मी पोचेल तिथे.
संध्याकाळी.
ज्यांना हां संध्याकाळी ज्यांना ज्यांना यायचं असेल लक्षाचा आशीर्वाद घ्यायला त्यांनी त्यांनी त्या लक्षा आशीर्वादासाठी यावं तिथे.
दादा, एवढे सगळे व्हिडिओ बघितल्या अं, लक्षाच्या, अं, कसं वाटत होतं? कारण का बघा, एवढा मोठा नंदी आणि कुठंतरी आज म्हणजे तो दुखापतीमध्ये आहे आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही एक कॉमन गोष्ट बघितली असेल की तुम्ही जसं प्रेम करता ना, खरोखर मथुर मथुरवरती पण त्यांचं खूप प्रेम आहे. त्यांच्या गोठ्यावरती मथुर एक हजार एकचं नाव देखील आहे.
त्यांच्या पूर्ण कुटुंबच तो माझा कुटुंब आहे आणि मथुरचा तो दुसरा घर आहे. त्याच्यामुळे तिथे कुठ कोणत्याही गोष्टीचं कॉम्बिनेशन नाही आहेत, कारण की दादाराव झाला, आमचा अभि झाला, अं, अभिचे वडील झाले खोतमामा, त्याच्यानंतर अं, उत्तम भैया झाले, उत्तम भाऊ भाऊ हे आमचे या आमचे ज्येष्ठ आणि सिनियर आमच्यासाठी आम्हाला माहिती देणारे आणि वारंवारता प्रत्येक गोष्टीची सूचना करणारे आणि आशीर्वाद देणारे तेच आमच्यासाठी सर्व काही आहेत. त्याच्यामुळे याच्यात अ, कोणत्याही गोष्टीचा दुय्यम नाही होत का, कारण की ते घर माझंच घर आहे.
हम्म. दादा, दुखापतीमध्ये अस- आहे आपला मथुर, मग अं, अं, मथुर जाणार आहे का फक्त तुम्हीच जाणार आहात?
मी स्वतः जाणार आहे, कारण की मथुरला आजारामुळे नाही कुठे घे घेऊन जाता येणार, कारण की आज त्याला त्या दुःखाच्या डोंगरातून बाहेर निघायचे.
हम्म, बरोबर.
आता चार दिवस गोळ्या दिल्या होत्या अ, शिरवलच्या हॉस्पिटलमधून, त्या चार दिवसाचा कोर्स पूर्ण झाला.
हम्म.
आज ब्लड चेक करायला सांगितलं, आज ब्लड डॉक्टर भाऊनी चेक केला आणि लॅबला पाठवला आहे. तर उद्यापासून इंजेक्शन पाच दिवसासाठी द्यायचे आहेत. तर मी कानाला सुद्धा सांगितलं, महबूबचे मालक दीपक शेठ आणि कान्हा, पण कान्हाला मी कॉल केला का कान्हा मी इथे नसलो तरी तू येत जा मथुरला इंजेक्शन करण्यासाठी, कारण की मथुर सहजासहज हात नाही लावून देत ना. मी असल्यानंतर, शुभम असल्यानंतर, गौरव असल्यानंतर मथुर शांत उभा राहतो. मथुर रागीट स्वभावाचा आहे, त्याच्यामध्ये रग आहे, त्याच्यामुळे ज्या ज्या त्याच्यावर जीव आहे आणि त्याचा आमच्यावर जीव आहे, त्याच्यामुळे तो शांत उभा राहतो.
बरोबर. दादा, आ-
अक्षरशः शिरवलला हॉस्पिटलमध्ये ठेवायला सांगितलेला, पण त्या डॉक्टरांनी त्याचं रूप बघून ते लोक सुद्धा घाबरून गेले.
हम्म.
अक्षरशः ते लोकांनी पण सांगितलं का इथे आम्हाला ट्रीटमेंट जमणार नाही, म्हणून आम्ही घरी आणलं. आणि आमचा विश्वास पूर्णपणे डॉक्टर भाऊवर होता, सतीश डॉक्टरवर. मग सतीश डॉक्टर डॉक्टरांना फोन केला, सतीश भाऊंना, भाऊ तुमच्या भरोश्यावर मथुरला घरी आणू का? भाऊ बोलले का घरी आणा, मी सर्व काही करेल, अं, जे पण असेल ते मथुरचं, माझ्यावर विश्वास ठेवा. मग त्यांच्यावर विश्वास ठेवून मथुरला घरी आणलं.
दादा, आज आपल्या दावणीला एक नवीन अं, वस म्हणजे एक नंदी आलाय, अं, सर्जा एक हजार एक. अं, काय बघताय त्याच्याकडे बघता काय वाटतं? म्हणजे एक शर्यत झाली, पहिलाच गुलाल झाला.
वाटायचा कधीतरी सोईन अं, जो व्हाईट गोल्ड म्हणून आपल्या बी दावणीला आला पाहिजे.
हम्म.
अं, आता ज्या नंदी आपले महाराष्ट्रामध्ये सफेद अं, खिल्लार जातीचे ते अखंड महाराष्ट्र गाजून गेले.
हम्म. बरोबर.
त्यांच्या पायावर पाय ठेवून, मथुरच्या पायावर पाय ठेवून, बकासूरच्या पायावर पाय ठेवून, लक्षाच्या पायावर पाय ठेवून, असे सगळ्याच नंदींच्या जे मोठे आहेत, सिनियर आहेत, त्यांनी काळ गाजवलाय, आता पण गाजवत आहेत.
हम्म.
त्यांच्या आशीर्वादाने तो सुद्धा चांगला पळायला पाहिजे. त्यासाठी मी प्रयत्न करेल का त्याला या मथुर फॅन फॅमिली कुटुंबासाठी त्याला कुठेतरी वरपर्यंत नेण्याचा प्रयत्न करेल त्याच्या पळाच्या जोरावर.
हम्म. दा- हम्म. दादा, असाच काल गाजवणारा आपला अं, Kanhaiya देखील आज आपल्यामध्ये नाही आहे. बरेच दिव बरेच दिवस म्हणजे दुखापतीमध्ये होते आणि अ, दुःखद निधन झालं, त्यांच्याबद्दल काय सांगाल आता?
स्वर्गीयवासी कन्हैया कन्हैया माझे अ, मित्रच आहेत महेशजी, महेश शेठ पाटील आमचे नातेवाईक सुद्धा आहेत.
मस्त.
त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा एक काळ गाजवलेला आहे, मानक्या झाला.
बरोबर.
आज आपल्यामध्ये नाही आहेत, पण या नंदींचे कायम आठवणी आपल्या हृदयामध्ये राहतील. त्याच्यामुळे अ, यांचं किती आपण कौतुक केलं तरी कमीच आहे. आज अ, लक्षाला आज एक पुरस्कार सुद्धा भेटला. आज जिवंतपणे पुरस्कार भेटणं मोठी गोष्ट आहे.
हां.
जसं मी ठरवला माझ्या फार्म हाऊसला जिवंतपणे माझ्या मथुरचा आणि माझ्या आईचं नाव द्यायचं ठरवला. बघा, मेल्यानंतर प्रत्येक जण नावं ठेवतात, पण जिवंतपणे जेव्हा नाव ठेवतो तेव्हा ज्या अ, नावाने आपण नाव ठेवतो तेव्हा तो आदर खा खूप खूप वेगळा वाटतं.
हम्म.
कारण की आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलेला असतो आणि त्या अ, जन्माच्या माध्यमातून आज इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे त्यांच्या आशीर्वादाने. आणि त्यांना दिसलं पाहिजे की आपला पोरगा आज अ, मोठा झालाय, आपल्यासाठी काहीतरी कुठेतरी नाव लावलंय आपला.
बरोबर.
तर मी सुद्धा आशा बाळगतो माझ्या दोन्ही पोरांच्या, का त्यांनी सुद्धा जसा मी नाव केलाय तसं त्यांनी अखंड महाराष्ट्रभर त्यांच्या कोणत्या तरी माध्यमातून नाव केलं पाहिजे. आता मी सिकंदर शे शेखला बघत असतो कुस्ती खेळताना. मला कुस्तीची फार आवड आहे, कबड्डीची आवड आहे. त्यांच्या माध्यमातून मी त्यांना सुद्धा कुस्तीला आता टाकलेलं आहे दोघांना आखाड्यामध्ये.
मस्त.
आमचे पज्जू आहेत अ, अ, नांदिवलीचे कोलीवाड्याचे, मग त्यांच्या आखाड्याला टाकलेलं आहे. त्याला पण तेच सांगत राहतो का यांना खूप अ, पुढे घेऊन जा, चांगला टेकमेंट कर, चांगला शिकव.
हम्म.
मग त्याच्यानंतर आमचे सँडी भाऊ आहेत, सँडी अ, सँडी यादव. मग आज ताईंशी सुद्धा बोलण्यात आला. ताई मला माझ्या दोन्ही मुलांना कुस्तीमध्ये अ, त्यांना आवड आहे, मग त्या आवडीच्या नुसार त्यांना आपल्याला चांगलं करायचं आहे, चांगलं शिकवायचं आहे, चांगले गुरु लागतील तुमच्यासारखे. मग ताईंनी सांगितलं माझे गुरु आहेत कोल्हापूरचे, मग दादा आपण तिथे सुद्धा आपण त्यांना टाकूया थोडे दिवस गेल्यानंतर, आधी त्यांना शिकवू द्या.
हम्म.
मग कोणत्या तरी खेळाच्या माध्यमातून नाव झालं पाहिजे.
नक्कीच. अ, मित्रांनो, अ, ही मुलाखत ना थोडक्यातच असणार आहे, त्याच्यामुळे थोडक्यातच प्रश्न घेतो. दादांना पण काम आहे.
अक्षरशः मुलाखत वगैरे द्यायचं काहीच ठरवलं नव्हतं. माझा अवतार बघा, पण इथे कोणत्याही प्रकारचा अवतार रंगरूप काय बघितला गेला नसतो. हे माणसाचं मन आहे, त्या मनाला जोडलेले माणसं आहेत, अ, त्याच्यामुळे ही मुलाखत देता आली. खूप महिने झाले, प्रत्येक फॅन फॅमिली कुटुंब बोलतोय लक्षाकडे जा, लक्षाकडे जा.
हम्म.
प्रत्येकाला वाटतोय का बकासूर गेला, मथुर नाही गेला, बकासूर गेला. काही जणांचे ट्रोल करण्याची पद्धत असते, पण आमच्या मनामध्ये तसलं काही नसतं. ते खाली दाखवण्यासाठी आणि बोलण्यासाठी नसतं, ते आपण अंतकरणातून मानत असतो. ते फक्त अ, माझ्या काळजाला आणि देवाला माहिती असेल. मग त्यासाठी या, या आजच्या यूट्यूबच्या माध्यमातून अ, सूरज तुझ्या अ, साठी मी म्हणजे अ, तुला बोलून हे यूट्यूबच्या माध्यमातून अ, मुलाखत दिली.
शंभर टक्के. अ, दादा, आता बरेच दिवस म्हणजे असे लोक बोलत असतात की दादा नवीन आणखी काहीतरी अ, दादांच्या दावणीला येईल, दावणीला येईल, म्हणजे आता काय माहिती सूत्रांकडनं कशी माहिती पडते त्यांना, अ, काय खरेदीचं वगैरे ठरवलेलं आहे का काय?
असं काही ठरवलेलं नाहीये.
पण हे आपलं जे शर्यती क्षेत्र आहे ते टिकवण्यासाठी आपले मुंबईचे जे पण गाडा मालक असतील, घाटावरची मंडळी असेल, सगळ्यांना एकत्रित आणून आपण आता जे पण खेळ चाललाय ते चांगले चांगल्यापैकी चाललाय आणि याच्या मागे टिकवण्यासाठी सगळ्यांची आपली टीम आहे, संघटना आहे, त्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन देऊन आता नवीन खरेदी बोलले तर नवीन खरेदीचं आपण ठरवूया.
बरोबर. हम्म.
जेव्हा चांगली वस्तू भेटली आपल्याला, चांगलं नंदी भेटलं आपल्याला मथुरच्या आशीर्वादाने घेऊया आपण आणि घेतल्यानंतर त्याचं नाव असणार आहे लक्षा.
वा मस्त. अं, दादा आता सध्या बघतोय आपण आपला दावणीचा उगवता सितारा म्हणजे बाजी देखील बोलतो रिकवर होत आहे, पण नक्की काय बाजीला अजूनपर्यंत आपण मुंबईला आणत नाही आणि कसं काय पुढचं?
बाजी अजून सुद्धा पाय काढतोय, पण त्याच्या पलाच्या जोरावर तो दोन तीन फेरे पळाला ना, चांगल्यापैकी पळाला, पण अपेक्षा नाही ठेवू शकत, कारण की त्याला त्रास होत असेल तर ते न पळवलेला बरा, आपण असा सांभाळलेला बरा.
हम्म. हम्म. न पडलं चांगलं. हम्म.
आता आपला किसना दावणीचा मेन कोहिनूर हिरा सुद्धा आम्ही खोतमामांकडे पाठवला आणि पहिले लक्षाची भेट घ्यायला लावली.
फायनल.
का? कारण की घरातला एक तरी नंदी लक्षापर्यंत पोहोचू द्या, कारण की आज तो लास्टच्या स्टेजवर होता, त्याच्यातून बाहेर राहिला आहे, ते आपल्याला आनंद आहे, पण आपला एक तरी कुटुंबातला एक सदस्य पोहोचू द्या त्याच्यापर्यंत.
बरोबर. नक्कीच.
आणि मी तिथे उद्या पोहोचणार आहे. जेवढी फॅन फॅमिली कुटुंब असेल, कोणाला भेट पण घ्यायची असेल तर वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या असतील ते माझ्या लक्षाला आशीर्वाद द्या, याच्यातच मी खुश असेल, कारण की लक्ष्या अजून जगला पाहिजे ना, त्याच्या आशीर्वादाने अजून मथुर जोरात पळाला पाहिजे, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या एकविरा आईला, गावदेवीला मी प्रार्थना करतो.
अं, दादा अं, आता मैब्या आहे ना, मैब्याच्या मालकांनी देखील मैब्याची ट्रीटमेंट केलेली, तिथे बोलतो कोणताच असा आजार आहे ना तो बोलतो रिकवर केले जाते. एकदा बोलून बघा त्यांच्याशी, कुठेतरी झाला तर बाजी पण आपल्याला मुंबईला बिनजोडला बघायला भेटेल. आणखी आपले दावणीला आता कोण कोण आहेत आणि कसं काय नियोजन असेल त्यांचं?
नियोजन सगळं काय करतो शुभम आपला, शुभम आणि गौरव जे पण नियोजन करणार ते मला मान्य असतं, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणताही काहीच त्याच्यामध्ये दुय्यम नसतो.
हम्म. हम्म. नक्कीच.
आणि घाटावरती गेल्यानंतर सुद्धा आम्ही स्वतः नियोजन करतो. सल्लागार आमचे समीर भैया आहेत, समीर भैयांना प्रत्येक गोष्ट विचारत असतो. समीर भैयांना पण त्यांच्या सगळ्यांची जेवढी घाटावरची मंडळी आहेत, शिरवलचे बांड्या, पुण्याचे पोर आहेत आमचे, संग्राम वगैरे, सुशांत, त्याच्यानंतर आमचा आदू आहे, सोन्या आहे, सगळेच पोरं झाले, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे, त्याच्यामुळे हा सर्व ग्रुप एकत्र येऊन आम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये नेहमीच आनंद देत राहत असतो, जेवढे प्रेक्षक असतात त्यांना.
अं, नक्कीच दादा, अं, आता अं, तुमची रजा घेतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणारा हा बैलगाडाचं क्षेत्र तुमच्यासाठी आणखी भरभराटीचा असो, आनंदाचा असो आणि गुलालाचा असो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा. धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.